सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 6वा, भाग 2 आणि ओवी संख्या आहे 51 ते 100. म्हणून अग्निसेवा न टाकता व कर्माचरणाची मर्यादा न उल्लंघता ज्ञानयोगाने सुख आपले ठिकाणी सहजच मिळणारे अर्जुना, ज्याला संन्यास म्हणतात तो योग आहे असे जाण. ज्याचा कर्मफलाविषयीचा संकल्प सुटला नाही असा कोणीही मनुष्य योगी होत नाही. ऐक, जो संन्यासी आहे तोच योगी आहे अशी आपली एक वाक्यता असल्याबद्दल अनेक शास्त्रांनी जी या जगात ध्वजा उभारून प्रसिद्ध केले आहे. ज्या ठिकाणी टाकून दिलेला संकल्प अजिबात नाहीसा होतो त्याच ठिकाणी योगाचे सर्वस्व ब्रह्म प्राप्त होते असे हे ज्याच्या अनुभवाच्या तराजूत खरे ठरून पटले आहे तोच संन्यासी व तोच योगी होय. योग प्राप्त व्हावा अशी इच्छा करणाऱ्या मुनीला कर्म हे साधन आहे असे सांगितले जाते. योग प्राप्ती झाल्यानंतर त्यालाच शम हे साधन सांगितले आहे. अर्जुना, आता योगरूपी पर्वताच्या शिखरावर ज्या कोणास जाऊन पोहोचावयाचे असेल त्याने या कर्ममार्गरूपी पायऱ्यास चुकू नये. कर्ममार्गाने जाणारा या नियमरूपी पायथ्यावरून आसनाच्या पायवाटेवर येतो आणि मग प्राणायामाच्या कड्याने योगरूपी डोंगराच्या मध्यभागावर पोहोचतो. नंतर प्रत्याहाररूपी तुटलेला कडा लागतो. त्या निसरड्या कड्यावर बुद्धीचेही पाय ठरत नाहीत. त्या प्रसंगात हठयोग्यांना शेवटी आपल्या प्रतिज्ञा सोडून द्याव्या लागतात. तरी अभ्यासाच्या बळाने चढण्यास आधार न देणाऱ्या प्रत्याहाररूपी कड्यावर वैराग्यरूपी नखी घोरपडीसारखी हळूहळू चिकटेल आणि याप्रमाणे चढावयास आश्रय मिळेल. याप्रमाणे प्राण व अपान या वायूंच्या वाहनावरून येऊन धारणेच्या प्रशस्त रस्त्याने ध्यानरूपी शिखर मागे टाकीपर्यंत तो चालतो. मग त्या धारणा मार्गाची चाल पुरी होऊन अमुक एक गोष्ट करायची आहे अशा विषयीची इच्छा बंद पडून ज्या अवस्थेमध्ये ब्रह्मैक्य झाल्यामुळे साध्य व साधन यातील भेद नाहीसा होतो, ज्या ठिकाणी पुढील प्रवृत्ती बंद पडून मागील कशाचेही स्मरण होत नाही अशा या ऐक्याच्या भूमिकेवर समाधी राहते. या उपायांनी जो योगनिष्णात अखंड परिपूर्ण झाला त्याची चिन्हे तुला स्पष्ट तऱ्हेने सांगतो, ऐक. विषयांचे ठिकाणी आणि कर्माचे ठिकाणी जेव्हा आसक्त होत नाही आणि जेव्हा सर्व कर्मफलाच्या इच्छेचा त्याग करतो तेव्हा त्याला योगारूढ असे म्हणतात. तरी ज्याच्या इंद्रियरूपी घरात विषयांचे जाणे येणे होत नाही आणि जो आत्मज्ञानरूपी विश्रांतीच्या खोलीत स्वस्थ पडलेला असतो, ज्याच्या मनाला सुखदुःखांनी स्वतः धक्के दिले असताना ते जागे होत नाहीत, विषय अगदी जवळ आले तरी हे काय आहे म्हणून ज्याला स्मरणच होत नाही, ज्यांची इंद्रिय कर्मे करीत आली परंतु ज्यांच्या अंतःकरणात फलाची इच्छा कधीही उत्पन्न झाली नाही, जो देहधारी असून वरीलप्रमाणे असतो व जो जागृतीप्रमाणे सर्व व्यवहार करीत असूनही निद्रिस्ताप्रमाणे क्रियाशून्य असतो तोच उत्तम प्रतीचा योग निष्णात आहे असे तू समज. त्यावेळी अर्जुन म्हणाला, कृष्णा, तुझे हे बोलणे ऐकून मला फार आश्चर्य वाटते.
सांग, त्याला अशी ही योग्यता कोण देतो? आपण आपला आपण उद्धार करावा, अवनती करू नये. आपण स्वतःच स्वतःचे मित्र आहोत व स्वतःच स्वतःचे शत्रू आहोत. तेव्हा कृष्ण हसून म्हणाले, तुझे हे बोलणे आश्चर्यकारक नाही काय? या अद्वैतामध्ये येथे कोणाला कोणी काय द्यायचे आहे? अविवेकरूपी अंथरुणावर प्रबळ अविद्येच्या योगाने ज्या वेळेला जीव निजतो त्यावेळेला जन्ममरणरूपी वाईट स्वप्न अनुभवतो. नंतर ज्या वेळेला अकस्मात जागृती येते त्यावेळेला ते स्वप्न वगैरे सर्वच व्यर्थ होते. अशा प्रकारचा आपल्या नित्य अस्तित्वाचा जो सहज प्रत्यय येतो तोही आपल्याच ठिकाणी आपल्याला येतो. म्हणून अर्जुना, मिथ्या देहाभिमान त्याकडे चित्त देऊन देहच मी आहे असे चित्ताने मानून आपणच आपला घात करतो. ज्याने स्वतः स्वतः जिंकले म्हणजे आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेतली तो स्वतः स्वतःचा मित्र होय. ज्याचा स्वतःवर ताबा नाही, ज्याने आपल्या आत्मस्वरूपास जाणले नाही, तो स्वतः स्वतःचेच ठिकाणी शत्रूप्रमाणे शत्रुत्वाने वर्तन करतो. विचार करून अहंकार टाकावा आणि मग असलेले आपले स्वरूप ओळखून ब्रह्मरूप व्हावे, म्हणजे आपण आपले कल्याण केल्यासारखेच सहजच होईल. नाहीतर शरीर हेच उत्तम समजून तेथे आत्मबुद्धी ठेवतो, तो कोसल्याप्रमाणे आपला आपणच शत्रू होतो. ऐन लाभाच्या वेळेला करंट्याला आंधळेपणाचे डोहाळे कसे होतात पहा. तो आपले असलेले डोळे आपणच झाकून घेतो. किंवा कोणी एक मनुष्य वेड लागल्यामुळे पूर्वीचा जो मी तो मी आता नाही, मी चोरीला गेलो असे म्हणतो आणि आपल्या मनात असा नसताच आग्रह घेऊन बसतो. खरा विचार करून पाहिले तर हल्ली तो जो आहे तो पूर्वीचाच आहे, पण काय करावे, त्याच्या बुद्धीला तसे वाटत नाही. पहा, स्वप्नातील तलवारीच्या वाराने कोणी खरोखर मरतो का? पोपटाला धरण्याकरता बांधलेल्या नळीवर पोपट बसल्यामुळे जेव्हा पोपटाच्या वजनाने ती नलिका उलट बाजूला फिरते तेव्हा वास्तविक त्याने तेथून उडून जावे, परंतु ही नळी सोडली तर आपण पडू व मरू या त्याच्या मनातील शंकेचे समाधान होत नाही. मग व्यर्थच मान इकडे तिकडे करतो व संकोचलेल्या छातीने नळीला आकळीत ती नळी चवड्यात धरून राहतो. मग मनात म्हणतो की मी खरोखरच बांधला गेलो आहे. अशा या कल्पनेच्या खोड्यात सापडतो आणि मग मोकळा असलेला आपला पायांचा चवडा अधिकच गुंतवतो. याप्रमाणे विनाकारण अडकलेल्या त्या पोपटाला दुसऱ्या कोणी बांधले आहे काय? अशा स्थितीत त्याला ओढून अर्धा तोडून जरी नेला तरी तो काही केल्या नळी सोडत नाही. म्हणून ज्याने आपला संकल्प देहाभिमान वाढवला आहे तो आपला आपणच शत्रू होय. श्रीकृष्ण म्हणतात, दुसरा जो खोट्याचा मिथ्या देहाचा अभिमान घेत नाही तो आत्मज्ञानी म्हणावा. ज्याने आपले मन जिंकले आहे व जो अत्यंत शांत आहे त्याचे ठिकाणी आत्मा हा आत्मभावाने राहतो, तो अनुभवाने परमात्मरूपी बनतो. शीत अथवा उष्ण, सुख अथवा दुःख, मान अथवा अपमान यांच्या ठिकाणी तो शांत निश्चल असतो. अशा त्या पुरुषाने आपले अंतःकरण जिंकल्यामुळे व त्याच्या सर्व इच्छा निवृत्त झाल्यामुळे त्याला परमात्मा कोठे लांब पलीकडे नाही. ज्याप्रमाणे हिरणकस सोन्यातून मिसळलेल्या धातूचा दोष निघाला तर तेच 100 नंबरी सोने होते, त्याप्रमाणे अहंकाराचा नायनाट झाला असता जीवाला ब्रह्मत्व ठेवलेलेच आहे. हा घटाचा आकार नाहीसा झाला असता त्यातील पोकळीस आकाशाला मिळण्याकरता ज्याप्रमाणे कोठे लांब जावे लागत नाही, त्याप्रमाणे ज्याचा हा मिथ्या देहाहंकार कारणासह नाहीसा झाला आहे तो मूळचाच सर्वत्र भरलेला परमात्मा आहे. आता थंड व उष्ण असे प्रकार किंवा हे सुख व हे दुःख अशी निवड, तसेच हा मान व हा अपमान अशी समजूत या गोष्टी त्या पुरुषाच्या ठिकाणी मुळीच संभवत नाहीत. कारण की सूर्य ज्या मार्गाने जातो तितका जगाचा भाग प्रकाशित होतो. त्याप्रमाणे त्याला जे जे प्राप्त होईल ते त्याचेच स्वरूप आहे. म्हणून वर सांगितलेली द्वंद्वे त्याच्या ठिकाणी संभवत नाहीत. पहा, मेघापासून ज्या पावसाच्या धारा पडतात त्या ज्याप्रमाणे समुद्राला खोचत नाहीत, त्याप्रमाणे शुभाशुभे ही योगेश्वराच्या आत्मस्वरूपाहून भिन्न नसल्यामुळे त्यास ती द्वंद्वे प्रतीत होत नाहीत. ज्ञान आणि विज्ञान यांच्या अनुभवाने ज्याचे चित्त समाधान पावले आहे, कारण विज्ञानाच्या निरासात खाली राहिलेले जे ज्ञान तद्रूपच तो बनलेला आहे, जो निश्चल आहे, जितेंद्रिय आहे. मातीचे ढेकूळ, दगड अथवा सुवर्ण यांचे ठिकाणी ज्याची समदृष्टी आहे, जो अशा गुणांनी युक्त आहे त्याला योगी म्हणतात. अनुभवाला येणारे हे जे दृश्य जगत त्याचा विचार करता ते त्याच्या दृष्टीने मिथ्या ठरले व मग आपण कोण आहोत असे जेव्हा तो पाहावयास लागला तेव्हा ज्ञान तेच आपण आहोत असे त्यास कळले. आता द्वैत नसल्यामुळे मी व्यापक आहे किंवा मर्यादित आहे अशी वाटाघाट करण्याचे त्याच्या ठिकाणी सहजच थांबते. अशा रीतीने ज्या कोणी एकाने आपले इंद्रिये जिंकले आहेत तो देहधारीच असतो, परंतु सहजच तो परब्रह्माच्या बरोबरीचा ठरतो. तो सहजच जितेंद्रिय आहे आणि त्यालाच योगयुक्त म्हणावे व त्याला लहान थोर असा भेद कोणत्याच वेळेला प्रतीत होत नाही. पहा, शुद्ध सोन्याचा मेरुपर्वता एवढा ढीग आणि मातीचे ढेकूळ तो सारखेच मानतो. पाहावयास गेले तर पृथ्वीची किंमत ही काही नाही असे शुद्ध अमूल्य रत्न पण तो ते दगडासारखे मानतो, असा तो निरीच्छ असतो. हितचिंतक, मित्र, शत्रू, उदासीन, मध्यस्थ, दोन्ही पक्षांचे हित इच्छिणारा, अप्रिय, नातलग, सज्जन, पापी या सर्वांचे ठिकाणी समबुद्धी असलेला योगी सर्वांमध्ये श्रेष्ठ होय.
त्याचे ठिकाणी हितचिंतक व शत्रू किंवा उदास आणि मित्र अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या वृत्तींची कल्पना कोठून करावी? मीच विश्व आहे अशी प्रतीती ज्यास आली आहे त्याला नातलग कोण आणि कशाचा व त्याला वैरी तरी कोण? मग त्याच्या दृष्टीने अर्जुना वाईट चांगले असेल काय? परिसाच्या कसोटीवर घासले असता सोन्यात निरनिराळे प्रकार करता येतील काय? ती परिसाची कसोटी ज्याप्रमाणे त्यास उत्तम रंगांचेच सोने करते त्याप्रमाणे त्याच्या बुद्धीमध्ये चराचराविषयीच्या समतेचा निरंतर उदय होतो. कारण विश्वातील प्राणीरूप अलंकारांचे समुदाय जरी निरनिराळ्या आकाराचे आहेत तरी ते एक परब्रह्मरूप सोन्याचेच बनले आहेत. असे जे उत्तम ज्ञान ते त्याला सर्व प्राप्त झाले, म्हणून तो वरवरच्या या नाना प्रकारच्या आकारांनी फसत नाही. वस्त्रावर दृष्टी टाकली असता त्या वस्त्रामध्ये जिकडे तिकडे तंतूचीच रचना दिसते, तरीही पण त्या वस्त्रात एका सुता वाचून दुसरी गोष्टच नाही. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.